नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे मी उदय लाड आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट जी अपडेट आले आहे मित्रांनो अमेरिकेतून. होय मित्रांनो, आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हो आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणाऱ्या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण असं काय घडतंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. आपल्या सर्वांना हे सुद्धा माहीत असायला हवं की अमेरिकेमध्ये जी सोयाबीनची पेरणी आहे ती एक मे पासून पुढे होत असते. अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी अमेरिकेमध्ये सोयाबीनचं लागवड क्षेत्र हे कमी होण्याची शक्यता आहे, कारण तेथील कास्तकार बांधवांना मागच्या तीन वर्षापासून अपेक्षित असा नफा सोयाबीनच्या पिकातून मिळालेला नाही. त्याच्यामुळे अमेरिकेतील कास्तकार बांधव सोयाबीनच्या ऐवजी पर्यायी पीक म्हणजे गहू, त्यासोबतच मका यांच्याकडे शिफ्ट होण्याची शक्यता आहे. आणि याच्यामुळं जर अमेरिकेमध्ये सोयाबीनच्या लागवड क्षेत्रात कमतरता झाली, ज्याची शंभर टक्के शक्यता आहे, तर भविष्यात याचा उत्पादनाला सुद्धा फटका बसणार. अमेरिकेचं उत्पादन हे सप्टेंबर महिन्यात जागतिक बाजारात उपलब्ध होते आणि ऑक्टोबर महिन्यापासून भारत देशाचं उत्पादन सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरू होते. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेत घडणाऱ्या घडामोडीचा शंभर टक्के परिणाम देशातील बाजारावरती होणार आणि याच्यामुळेच आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा अमेरिकेमुळे भविष्यात प्रचंड बदलताना दिसू शकतो. जर या बदलाचा विचार केला, जरी हा बदल झाला तरी याचा सध्या इम्पॅक्ट जरी होणार नसला तरी एक गोष्ट मात्र खरी, जेव्हा ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपलं भविष्यातील सोयाबीन येईल त्याला मात्र साडेचार हजार ते पाच हजार प्रति क्विंटल बाजारभाव मिळताना दिसू शकतो असं जाणकारांचं मत आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, फक्त अमेरिकेतच नाही तर आपल्या देशात सुद्धा या ठिकाणी सोयाबीनचं लागवड क्षेत्र घटण्याची शक्यता आहे. मग याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच देशातील परिस्थिती व अमेरिका यांच्यामुळं सोयाबीनच्या बाजारभावाला भविष्यात आधार मिळू शकतो का? याच्यामुळं आपल्याला दोन हजार पंचवीसच्या शेवटी जेव्हा खरीप हंगामातील आपलं सोयाबीन बाजारात येताना दिसेल तेव्हा पाच हजाराचा बाजारभाव मिळू शकतो का? याबद्दल आपण आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकतात. आणि जून महिन्यात तुम्ही यंदा कोणती पिकं लावणार आहात हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ जर आपल्या सर्वांना हा मनापासून आवडला असेल तर लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयला आपल्या सर्व कास्तकार बांधवांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक कास्तकार बांधवाचे व शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.